नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्यातच नव्या संसद भवनाला गळती पण लागलेली आहे आणि या याच्यात धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी काल सोमवारी आपलं लोकसभेचा दुसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर तिसरं भाषण केलं आहे. आपल्या भाषणात आज त्यांनी अर्थसंकल्पावर कृषीविषयक ज्या तरतुदी आहेत त्यावर भाष्य केलं. त्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांची कशी क्रूर चेष्टा सरकार करतं हे अगदी मुद्देसूद सभागृहात मांडलं. शेतकऱ्याच्या दुधाला 23 ते 26 रुपयाच्या दरम्यान प्रति लिटर दूध दर मिळतो आणि या शेतकऱ्यांना सरकी पेंड, खापरी पेंड या किती भावानं खरेदी कराव्या लागतात हे त्यांनी आकडेवारीसह सभागृहासमोर आणलं. आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं <clears throat> उभारी द्यायची असेल तर कृषीविषयक धोरणात आमूलाग्र बदल करावे लागतील असंही त्यांनी आपलं ठामपणे म्हणणं इथं मांडलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला केंद्र सरकार हात आकडता घेतं आणि जवळपास 16 लाख कोटी रुपयांची उद्योजकांची, म्हणजे त्यातही त्यांच्या मित्र परिवाराची कर्जमाफी करतं. यावरूनच हे शेतकरी हे केंद्र सरकार कसं शेतकरी विरोधी आहे हेच दिसून येतं. इकडं <clears throat> शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात आणि हे त्यांचे मित्र अगदी सर्व ह्यांची कर्जमाफ करून अगदी <clears throat> आनंदात राहत असतात. <clears throat> आपण हे शेतकऱ्यांचे प्रश्न पोट तिडकीनं मांडत आहोत. याकडे सभापती महोदय आपल्या माध्यमातून आपण सरकारला कळवावं एवढी माझी माफक अपेक्षा आहे. हे सरकार कृषीविषयक धोरणात बदल करेल की नाही हे काही सांगता येत नाही, कारण गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार असून त्याला जनतेच्या प्रश्नांची, जनतेच्या अडचणींची, त्यांच्यासमोर येणाऱ्या समस्याशी काही देणं घेणं नाही असंही त्यांनी येथे आवर्जून सांगितलं. आपण कितीही <clears throat> लोकप्रिय नेते असा, आपल्या नुसत्या आवाजानं कुठं खट्याक होत असेल तर त्यालाही उत्तर देणारी जनता असते. याचा अनुभव काल धाराशिव येथील मराठा समाजाच्या आंदोलकांनी जो 3.5 तास धाराशिव शहरात ज्या हॉटेलमध्ये राज ठाकरे थांबले होते त्या हॉटेलसमोर उग्र अशी निदर्शनं केली. त्यावरून राज ठाकरे यांनाही आपल्याही अंगावर खळखट्याचं बुमरँग उलटू शकतं याची पूर्ण खात्री पटली. शेवटी 3.5 तास चाललेल्या याच्यानंतर राज ठाकरेंनी मराठा आरक्षणासाठी निदर्शनं करणाऱ्या या मराठा समाजातील एका शिष्टमंडळाशी चर्चा केली. आपण तुमच्या आंदोलनाचे प्रणेते, आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि त्यानंतर मी आपली भूमिका स्पष्ट करीन असं आश्वासन दिल्यानंतर तुर्तास या मराठा आंदोलकांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. आज शहरात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला. त्याला कारण आहे आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या <clears throat> Bhosale हायस्कूलच्या प्रांगणात या शिक्षण संस्थेचे एक घटक असलेल्या के.टी. बाप्पा पाटील यांच्या पुतळ्याच्या संदर्भात सुरू असलेल्या वाद, नगर परिषद आणि जिल्हाधिकारी यांच्या म्हणण्यानुसार हा पुतळा अनधिकृतपणे उभा करण्यात आला आहे आणि ही जागा ही शासन मालकीची आहे. त्यामुळं हा पुतळा पुतळा इथून काढावा, हटवावा अशी मागणी करणाऱ्या <clears throat> माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या अर्जावर शेवटी सर्व दृष्टीनं अभ्यास, त्याची छाननी केल्यानंतर हा पुतळा हटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकारी वसुधा फड यांनी 2-4 दिवसापूर्वी 6 ऑगस्टला हा पुतळा हटवण्यासाठी त्या पुतळ्यारूपी झालेलं अतिक्रमण दूर करण्याचे आदेश दिले आहेत. आणि आज एक उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पुरेसा पोलीस बंदोबस्तासह धाराशिव नगर परिषद के.टी. पाटील यांचा पुतळा हटवणार आहे. तसं श्रीपतराव भोसले हायस्कूल ज्या जागेवर उभा आहे त्याबाबतचा वाद गेल्या अनेक वर्षापासून आहे. आणि ज्यावेळेस धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून प्रवीण गेडाम काम पाहत होते त्यांनी त्याच वेळी त्यांना संस्थेला नोटीस दिल्या आणि आपलं म्हणणंही मांडण्याची संधी दिली. त्याचबरोबर इथले अतिक्रमण, इथलं तुमचं बांधकाम लागलीच पाडून टाका असंही केलं होतं. परंतु संस्था चालकांनी हे तसंच धकवत धकवत आजपर्यंत आणलं आहे. आज नेमकं काय होतं, आता परत संस्था चालक थेट मुख्यमंत्र्यांच्याच पक्षात गेले असल्यामुळं परत काय आदेश, सरकारचा आदेश येतो आणि होतो, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.